ए रोहित, डीपीचा बूम ठेवलाय बरं का पाठीमागं. थांबा. नाही.
सोड. या सगळ्या संदर्भात तुम्ही त्यांना काही कानोसा दिला होता, त्यांना काही सांगितलं होतं का राजीनामा देण्यापूर्वी, किंवा या संदर्भातली काही मागणी केली होती का?
नाही, मागणी मी रीतसर भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज भरला. मग मी प्रबळ दावेदार तिथं होतो. चोवीस तास संपर्कात असलेला एक कार्यकर्ता म्हणून मी लोकांचे परिचित होतो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनही अनेक कार्यक्रमामध्ये असत असताना शहराध्यक्षांना भेटलो, आमदारांना भेटलो, खासदारांना भेटलो, सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर अशा पद्धतीनं माझ्यावर अन्याय झाल्यामुळे मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
गेल्या काही दिवसांपासून आपण जर पाहिलं तर भाजपमध्ये मोठं इन्कमिंग होत होतं, मेगा प्रवेश असतील किंवा इतर शहरातले प्रवेश आहेत. एक असा नॅरेटिव्ह सेट झाला होता का की जे जुने आहेत त्यांना डावललं जाणार आहे आणि जे नवीन आहेत त्यांनाच प्रवेश दिला जाईल, आणि कुठेतरी भाजपला हेच बुमरँग झालंय का?
नाही नाही सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना भारतीय जनता पार्टीमधले निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल तर माझ्या माझ्यासारखा कार्यकर्ता गप्प बसणार नाही. लोकांच्या सेवेसाठी जर आपण उतरलो तर कुठलं तरी हे काम करायचंच आहे. त्याच्यामुळे मी खऱ्या अर्थाने आज हा राजीनामा, भाजपचा राजीनामा देऊन, भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला.
ठीक आहे, डन. जय.